आज दत्त जयंती आहे. आज चाललो मी गावाकडं दत्त जयंतीला. मी एक दत्ताचं भजन म्हणणार आहे. तुम्हाला कसं वाटते काय नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. हां. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, ब्रह्म विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. ब्रह्म विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी हाले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा. अनुसयेच्या घरी हाले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या घरी हाले दत्ताचा पाळणा. अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने बाई लागली ग नदी, दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने बाई जत्रा भरली ठासून, माहूरच्या वाटेने बाई जत्रा भरली ठासून. गावोगावचे भक्त येती घेतील दर्शन, गावोगावचे भक्त येती घेतील दर्शन. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु.
डोईवर माझ्या संसाराचा पडलाय भारे भार, मजला नाही कुणाचा आधार, मजला नाही कुणाचा आधार. डोईवर माझ्या संसाराचा पडलाय भारे भार, मजला नाही कुणाचा आधार. दिवसा मागून दिवस जाती, वाढती माझी नाती गोती. रात्रंदिवस विचार करिता काय पुढे होणार, मजला नाही कुणाचा आधार, मजला नाही कुणाचा आधार. हीच आशा आहे मनी, दत्तगुरु तुम्ही माझे स्वामी. हीच आशा आहे मनी, दत्तगुरु तुम्ही माझे स्वामी. देऊन दर्शन सोडवा मजला, होऊ द्या उद्धार, मजला नाही कुणाचा आधार, मजला नाही कुणाचा आधार, मजला नाही कुणाचा आधार. आज नकोसे जीवन वाटे, संसारी ह्या असंख्य काटे. आज नकोसे जीवन वाटे, संसारी ह्या असंख्य काटे. जो तो मजला स्वार्थी भेटे, सत्य कुठे दिसणार, मजला नाही कुणाचा आधार, मजला नाही कुणाचा आधार. दत्तात्रय महाराज की जय. अत्री अनुसया माता की जय. कोणाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण माझे दत्ताचे भजन आहेत, खूप छान आहेत. रामकृष्ण हरी. पंढरीनाथ भगवान की जय.